शंभर टक्के राहील अशी सर्व गावच्या वतीने ग्वाही देतो आणि या ठिकाणी थांबतो. आणि साहेबांना विनंती आहे की आपण या ठिकाणी आपल्या मनोगत व्यक्त करायचं.
जय शिवराय. खरं तर रेणुका मातेच्या कृपाशीर्वादानं या निमदरी ग्रामस्थांनी गेल्या वेळी उदंड असा प्रतिसाद हा मागच्या निवडणुकीत दिला होता आणि आताही ज्या पद्धतीनं तुम्ही इतकं दिमागदार स्वागत केलं त्यावरून वेगळं काही सांगायची गरज काय आदिनाथ शेठ वाटत नाही. उपस्थित असणारे माजी जिल्हा परिषद सदस्य गुलाब शेठ कारके, आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे तालुक्याचे अध्यक्ष तुषारभाऊ थोरात, मोहित शेठ ढमाले, बाजीराव शेठ ढोले, आदिनाथ शेठ चव्हाण, त्यानंतर आमचे बंधू रमेश भाऊ, विजूभाऊ कोल्हे, उत्तमराव काशीद, त्यानंतर विशालभाऊ बनकर, संभाजीराजे तांबे, जितू शेठ बिडवे, आपण सगळे मान्यवर. निवडणुकीच्या संदर्भामध्ये फार महत्वाची गोष्ट अशी, विरोधकांकडून आज एक वैयक्तिक पातळीवर अर्चनाताई टीका होत असली तरी सुद्धा महत्वाची गोष्ट देशाची निवडणूक आहे, देशाची धोरणं ठरवणारी निवडणूक. एक साधं उदाहरण बघा, महायुतीच्या सगळ्या नेत्यांचं किती खोटं बोल पण रेटून बोल असतं. आज महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी घाईघाईने एक ट्विट केलं. मगाशी मला सगळ्या पत्रकारांनी विचारलं का नव्याण्णव हजार कांद्याच्या निर्यातीला परवानगी दिली, नव्याण्णव हजार टन कांद्याच्या निर्यातीला परवानगी दिली. पत्रकारांनी विचारल्यानंतर मी घाईघाईने गुलाबशेठ मगाशी हेच सांगितलं होतं, ही तरी बातमी खरी असावी अशी अपेक्षा आहे. आणि अपेक्षेप्रमाणे दुर्दैवानं पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या डोळ्यात धुळफेक करण्याचं पाप हे पुन्हा देवेंद्र फडणवीस यांनी केलं. कारण केंद्र सरकारच्या मध्ये विदेश व्यापाराच्या संदर्भामध्ये डीजीएफटी जे असतं, डिरेक्टोरेट ऑफ फॉरेन ट्रेड, याचं नोटिफिकेशन येणं गरजेचं असतं. याचं कोणतंही कांदा निर्यात बंदी उठल्याचं नोटिफिकेशन हे डीजीएफटी ला नाही. याचा अर्थ नव्याने कुठलीही निर्यात बंदी उठलेली नाही. इतकंच नाही तर अतिरिक्त कांद्याची जी निर्यात होणं अपेक्षित होतं यामध्ये अतिरिक्त हा शब्द सुद्धा त्यांच्या प्रेस नोटमध्ये नाही. त्यामुळे नेहमीप्रमाणे पुन्हा एकदा गुजरातच्या कांद्याच्या निर्यात बंदी ज्यांनी उठवली आणि गुजरातच्या शेतकऱ्यांचं भलं केलं म्हणून महाराष्ट्रातून रोष तयार झाला आणि त्यामुळे घाईघाईने असं खोटं जर ट्विट महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांना करावं लागत असेल तर माननीय देवेंद्रजी फडणवीस महाराष्ट्राच्या माननीय उपमुख्यमंत्र्यांनी याचं उत्तर द्यावं महायुतीच्या सगळ्या नेत्यांनी याचं उत्तर द्यावं आणि महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांकडे मत मागायला जाणाऱ्या महायुतीच्या प्रत्येक उमेदवाराने याचं उत्तर द्यावं की अरे महाराष्ट्राची भाकरी खाऊन गुजरातची चाकरी करायची असेल तर महाराष्ट्राने तुम्हाला का साथ द्यावी, या प्रश्नाचं उत्तर द्यावं. महाराष्ट्राच्या सर्वसामान्य कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसण्याचं पुन्हा एकदा पाप, त्यांच्या डोळ्यात धुळफेक करण्याचं पाप हे जे माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी केलेलं आहे हे अत्यंत दुर्दैवी आणि हाच आवाज आपल्याला संसदेत पोहोचवण्यासाठी तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाची गरज आहे. हा आशीर्वाद तुम्ही कायम पाठीशी उभा करायला शब्द देतो. म्हणजे आताच महायुतीचे एक सदस्य सदस्य आहेत की माहित नाही, पण माजी मंत्री सदाभाऊ खोत यांनी एक विधान केले. हे विधान असं केलंय का अशी ईडीची भीती दाखवा का गडी एक तर घाबरून महायुतीत आला पाहिजे, नाहीतर फार कोलमडून पडला पाहिजे. मान्य सदाभाऊ खोत यांना मी विनम्रतापूर्वक सांगू शकतो, या महाराष्ट्रानं आदिलशाही बघितली, मुघलशाही बघितली, निजामशाही बघितली, पण या शिवजन्मभूमीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वाभिमानाचा असा अंगार निर्माण केला की जेवढी दडपशाही कराल मराठी माणूस मोडल पण वाकणार नाही, तो भिडणार, लढणार. आणि अशा पद्धतीनं जर तुम्ही अरेरावी करत असलात तर मराठी माणूस उसळणार, एवढी गोष्ट ही नक्की आहे. आणि तशी साथ तुमच्या प्रत्येकाची पाठीशी असू द्या, एवढीच तुम्हाला विनंती आहे. आता चिन्ह बदलले, चिन्ह काय? तुतारी वाजवणारा माणूस हे आपलं चिन्ह आहे आणि तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हाला मत म्हणजे पवार साहेबांना मत, पवार साहेबांना मत म्हणजे तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हाला मत. ही आता खूणगाठ मनाशी नीट पक्की बांधा आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं संसदेत गेल्यानंतर तो शब्द देतो की सर्वसामान्य शेतकऱ्याचा, सर्वसामान्य कष्टकऱ्याचा आवाज बनूनच गरजत राहील, हा तुम्हाला शब्द देतो. तेरा तारखेला तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरचं बटन दाबून तुमच्या मतांचा आशीर्वाद पाठीशी उभा करा, एवढीच विनंती करताना थांबतो. धन्यवाद. जय शिवराय. आणि तीस तारखेला आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांची ओतूरला सभा आहे, त्यामुळे पवार साहेबांच्या सभेसाठी सकाळी दहा वाजता ओतूरला आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येने यावं अशी तुम्हाला सगळ्यांना विनंती करताना थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.